हे आहे टमाट्याचं वाटण, म्हणजे दोन टोमॅटो, दहा लाल सुके मिरची, थोडेसे धने, खोबरं, एक वाटी खोबरं, ओलं खोबरं. आणि हे बघा, अशी केळी कापून मी बेसनमध्येच टाकून दिली, बेसनमध्येच सोडली आणि ही मी याच्यामध्ये सोडलेली आहे. ॲक्च्युली मला सोडतानाचं दाखवायला नाही मिळत आहे, एका हाताने मोबाईल पकडायला आणि एका हाताने हे करायला प्रॉब्लेम होतो आहे. तर हे असं आहे, अशी ही केळ्याची भजी. मी आता हे बघा, थोडीशी अजून भाजायची आहेत. तर आता मी हे बघा, अशी टम्म फुगली आहेत. पातळ कच्ची केळी चार घेऊन ती कापली, मीठ लावलं, धुवून आलं लसूण पेस्ट लावली आणि आता हे बघा, मी याच्यामध्ये एक सोडते पण आहे. असं.